अवलंबून राहणार आहे. मित्रांनो, जयेश लाड चढाईसाठी जातोय. एक महत्वपूर्ण चढाई जयेश लाड कडून असणार आहे. निश्चितच या चढाई दरम्यान मी सांगू इच्छितो, जन्म मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण 350-400 वर्ष मनावरती अधिराज्य गाजवणं हा एका चांगल्या कर्माचा भाग आहे. म्हणून म्हणतो, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज भवानी. धन्यवाद. एक चांगलं वातावरण निर्माण केले जाते, कारण हा सामना सुद्धा तेवढाच गरमागरम होणार, यात शंका नाहीये. दरम्यान नितेश पुन्हा एकदा चढाईसाठी. नितेशचं आक्रमण मित्रांनो, या ठिकाणी वेगळी स्टाईल असते, वेगळाच लकब असते आणि त्याचा प्रभाव वेगळा असतो. ज्या नितेशचा या कबड्डी मधला स्वभाव वेगळा आहे, ज्याच्यामुळे गुण घेण्याची कला दिवसेंदिवस त्याची वेगळी असते आणि ज्याच्यामधून निर्णय क्षमता आहे, एक गुण सहज हासिल केला जातोय. आता मात्र मानाईचा लाडका पप्या, बघूया या ठिकाणी सुकाई कुटरे संघासमोर आपलं आव्हान कसं उभं करतो. निश्चितच पप्या मजबूत बांध्याचा हा चढाईपटू आहे, ज्याला अडवणं सोपं होतं या ठिकाणी आपण पाहतोय. पप्याची खेळी मात्र व्यर्थ जाते. पप्याला उत्तम प्रकारची पकड होते. चेतन झगडेचा उत्तम या ठिकाणी त्याला संपूर्ण क्षेत्ररक्षक सपोर्ट करताना. आता मात्र जर्सी क्रमांक 6 पुन्हा एकदा मध्यटनसाठी, मध्यरक्षकासाठी बंटी आणि जयेश लाड या वेळेला मात्र जोरदार आक्रमणाच्या जोरावरती सुनील घाणेकरला आपल्या सापळ्यामध्ये ओढण्याचं काम करतो का? आता या वेळेला मात्र राज चव्हाणला टार्गेट करतोय. राज मैदानाच्या बाहेर जाताना जयेश लाड एक वादळी खेळी, सह्याद्रीच्या खोऱ्यामधला एक असा चढाईपटू मित्रांनो जो कधी थांबत नाहीये, रुकत नाहीये, थांबण्याला कधीच. निश्चितच या कबड्डी खेळामध्ये काल विश्रांती घेतली आणि आज या विश्रांतीचा उपयोग कधी पावलाच्या साह्यानं कधी हाताच्या साह्यानं गुण घेण्यासाठी हा वाघ मात्र तयार आहे. एक जबरदस्त चढाईचा नजराना पेश करताना जयेश लाड. आज या सामन्याचं दर्शन घेण्यासाठी सुकाई कुटरेकडून बरेचसे मातब्बर मंडळी, नितीन दादा असतील, आदरणीय आमचे मित्र बाबूशेठ लोध असतील, अशी बरीचशी मान्यवर मंडळी या ठिकाणी निश्चितच या सामन्याचं दर्शन घेण्यासाठी तयार आहेत. त्याचबरोबर मानाई देवी तळवडेकडून आपण पाहतोय आदरणीय मयूर दादा असतील, सुशांत दादा असतील, संपूर्ण आदरणीय विकासजी तांदळे असतील. आणि पहिली चढाई होती जर्सी क्रमांक 13 तेजेस कडून. अप्रतिम पद्धतीची चढाई. पुन्हा एकदा मान्यवरांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. व्यासपीठावर विराजमान असणाऱ्या सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा जय हनुमान क्रीडा मंडळ कुंभारखणीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. बंटी एक धमाकेदार खेळी करण्यासाठी तयार असतो तो बंटी कुळे, मात्र ज्याच्या खेळीवरती पूर्णपणे भरोसा, ज्याच्या अंगामध्ये विविध कला निश्चितच गुण घेण्याची, गुण अवगत करण्याची ही कला मात्र ज्याची वेगळी आहे. आपण म्हणतो या ठिकाणी कशा प्रकारे खोलवर जायचं, गुण घेऊन यायचं, एवढीच कला हस्तगत करणारा दबाव मात्र या ठिकाणी वाढतोय. एक कोपरा रक्षक सुनील घाणेकर स्वयंचित होतोय मैदानाच्या बाहेर. जयेशवरती दबाव वाढतोय, जयेश सुद्धा टॅकलला जातोय आणि जयेश पण सामना जरी संपन्न होत असला तरी महामुकाबला पाहिल्याचं चित्र सर्वांना स्पष्ट होणार यात शंका नाहीये. दरम्यान बंटी गोळे चढाईसाठी आहे. दबावात्मक खेळी कशी करावी लागते याचं एक उत्तम उदाहरण असेल तर बंटी गोळेचा वापर करतो तो मानाई तळवडेचा संघ. आज मात्र खऱ्या अर्थानं थोडासा दबावात असताना बंटीची खेळी अतिशय निर्णायक होते का पाहायचं आहे. मध्यटन आपण पाहतोय या ठिकाणी विनय जगदाळेला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे, तेजस्वती प्रहार करण्याचा प्रयत्न आहे आणि मित्रांनो पुन्हा एकदा चेतन झगडे आणि त्याला संपूर्ण क्षेत्र रक्षकांचा उत्तम पाठिंबा. एक चांगली पकड पुन्हा एकदा आपणाला दिसून येते आणि आता मात्र मजबूत बांध्याचा तेजस तेजोमय कामगिरी करण्यासाठी नाना आणि त्याचा सहाय्यक खेळाडू या ठिकाणी सोहम उर्फ बंटी विचारेवरती जोरदार आक्रमण आणि या ठिकाणी एकुलता एक नाना ऑल आउट रोखायचंय खऱ्या अर्थानं आपल्या संघाला या ठिकाणी आव्हान जिवंत ठेवण्यासाठी. निश्चितच ऑल आउट नुसतं रोखायचं नाहीये, तोच गुण घ्यायचा आहे. या ठिकाणी बोनस घेऊन नुसतं भागणार नाहीये, तर उत्तम प्रकारचा गुण घेऊन ऑल आउट पासून आपल्या संघाला निश्चित रोखण्याचं काम करायचं. थोडासा नाना दुखापतग्रस्त आहे, अन्यथा एक संयमी खेळी, एक चांगली खेळी नाना निश्चितच करत असतो. सामन्याच्या दरम्यान आपण पाहतो पहिली चढाई एक कायमस्वरूपी नानाची असते. या वेळेला नानाला पुन्हा एकदा पकड.
लागलं का? लागलं.
10-1, 9 गुणांची आघाडी पहिल्या सत्रामध्ये आपण पाहतोय आणि यामध्ये सिंहाचा वाटा असणार आहे तो नितेश शिर्के. स्वतःच शरीर या ठिकाणी रबरासारखं निश्चितच वापर करतो, पण आता मात्र बंटी विचारेचा हा जबरदस्त टॅकल. मित्रांनो परतीचा संपूर्ण प्रवास बंद केला जातोय आणि या ठिकाणी एक गुण मात्र जोडला जातोय. ज्याच्या मनावरती जराही भीती नाही असा पप्प्या. हो हो हो, बघा कसा पण खेळतो, गुण घेण्याची कला ज्याच्याकडून शिकावी मित्रांनो. एवढा मजबूत शरीर एसटीचा हा पप्प्या मात्र दुसऱ्या संघासाठी धोकादायक ठरू शकतो, कारण याच पप्प्याकडून मोठमोठ्या सामन्यांमध्ये एक मोठी खेळी झालेली आहे. जिगरबाज खेळाडूंमधलं एक मोठं नाव असेल तर पप्प्या, ज्याची शरीर यष्टी पाहिल्यानंतर मित्रांनो लक्षात येतं ज्याला हात घालणं खूप कठीण असतं, कारण खूप सारे प्रयत्न करून मोठमोठे गुण आपल्या बाजूने घेण्याची कला निश्चित करत असतो. आता मात्र तेजस शिंदे चढाईसाठी टार्गेट करायचंय, पण या ठिकाणी जयेश लाडची एकेरी झुंज मात्र कामयाबी मिळत नाहीये, सफल होतोय तो तेजस शिंदे. दोन्ही संघांना उत्तम दर्जाचा पाठिंबा दर्शवला जातोय. उत्तम प्रकारचा खेळ आपण शेवटच्या क्षणापर्यंत पाहतोय. या ठिकाणी पप्या पॉवर निश्चितच कामयाबी मिळते. 2 गुणांची जबरदस्त कमाई करतोय तो प्रवीण उर्फ पप्या कदम. 11-4, 4 म्हटलं तर हार, 11 म्हटलं तर बळीचा बकरा. आणि आता मात्र जर्सी क्रमांक 6 पुन्हा एकदा नितेश शिर्के चढाईसाठी असणार आहे. बंटीला पुन्हा एकदा चॅलेंज करतोय. आता मात्र स्वप्नील मैदानामध्ये येतोय आणि या ठिकाणी पाहायचंय आपण तळवडे संघ कशा प्रकारे या ठिकाणी प्रतिकार करतो, कमबॅक करतो, या खेळामध्ये पलटवार देण्याची संधी निहाळतो का पाहायचंय. दरम्यान संपूर्ण वेळ आपल्या वैयक्तिक कोठ्यामधला खर्च करताना नितेश. पहिलं सत्र मित्रांनो समाप्तीकडे वळतंय, पण
जय हनुमान क्रीडा मंडळाच्या या कबड्डी स्पर्धा 2024च्या दुसऱ्या दिवशी आज अंतिम दिवशी अंतिम अंतिम फेरीच्या सामन्याच्या वेळेला विद्यामंदिर कुंभारखणीचे मुख्याध्यापक सन्माननीय जाधव सर, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि सहकारी सुवरे सर यांचं इथे आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत. धन्यवाद सर. शिगवण सर.
धन्यवाद आदरणीय सुर्वे साहेब. या ठिकाणी पप्प्या कदम चढाईसाठी असणारे लगभग पहिलं सत्र समाप्तीकडे वळते. 12-5 अशी परिस्थिती असताना एक उत्तम दर्जाचा सेमीफायनलचा सामना जरी असला तरी आपण महामुकाबल्याचं दर्शन पाहतोय. इतका जबरदस्त थरार पप्प्या, अतिशय मजबूत, ज्याला एकेरी पकड करणं खूप मित्रांनो कठीण असणार आहे, कारण संघासाठी ही अभेद्य भिंत. 7-5 गुणांची फारकत आहे. पेडामकर चढाईसाठी असणारे जर्सी क्रमांक 3 पुन्हा एकदा संपूर्ण खेमा या ठिकाणी मात्र खुश असणार आहे तो सुकाई देवी कुटरे संघाचा. आणि पेडामकर चढाईसाठी असताना दोन्ही कोपरे हलते ठेवण्याचं काम करतोय. या ठिकाणी आपण पाहतोय बंटी विचारेच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जातंय, असफल होतोय. आणि आता मात्र वादळी खेळीसाठी प्रसिद्ध असणारा, मशहूर असणारा असा हा जयेश लाड, ज्याची खेळी मित्रांनो गुण जेव्हा कमी असतात ना त्यावेळेला अतिशय बहरलेली असते. आणि तशाच प्रकारची खेळी या ठिकाणी जयेश कडून पुन्हा एकदा होते का पाहायचंय. तिघ खेळाडू मैदानात असताना हे त्रिकूट मात्र बनणार आहे. जयेशला पकडण्यासाठी सज्ज होतं का पाहायचंय. दरम्यान गुण मात्र मिळत नाही तो जयेश लाड याला, असफलपणे आपल्या मैदानामध्ये दाखल होत असताना पुन्हा एकदा पेडमकर चढाईसाठी उत्तम दर्जाची चढाई करायची आहे. या ठिकाणी बोनस गुण घेतो का पाहायचंय. राज चव्हाणवर आक्रमण करतोय आणि निश्चितच सफल होतोय. या ठिकाणी राज मात्र असफल होतोय. एक गुण घेऊन आपल्या संघामध्ये दाखल होतोय आणि बेस्ट डिफेंडर विनय जगदाळे मात्र मैदानामध्ये येतोय. हो हो हो, पप्प्याला रोखणं खूप कठीण होतंय, पप्प्याला रोखणं खूप कठीण होतंय. मानाईचा हा लाडका पप्प्या. आणि आता मात्र पुन्हा एकदा पेडामकर चढाईसाठी असणार आहे. या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ कुंभारखणी बुद्रुक खालसे पराडे यांच्या वतीने भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचं हे सुंदर आयोजन. आज निर्णायक सत्र, या सत्रामध्ये हा दुसरा सेमीफायनलचा सामना या ठिकाणी संपन्न होत आहे. पहिल्या सेमीफायनल मध्ये आपण पाहिलं आंबतखोल संघ महामुकाबल्याचं तिकीट हासिल केलेला संघ आहे. काम नाही तर संपूर्ण समाजाप्रती एक वेगळं ऋण व्यक्त करण्याची कला घेणारे आदरणीय कुंभारखणी हायस्कूलचे सन्माननीय मुख्याध्यापक जाधव सर असतील आणि या क्षेत्राचं संपूर्ण ज्ञान असणारे आदरणीय सुवरे सर असतील, यांचंही या कबड्डी स्पर्धेदरम्यान मनपूर्वक कौतुक. मित्रांनो, पप्या आणि पप्या आणि पप्या, या वेळेला धमाका झाला मित्रांनो, कारण खऱ्या अर्थानं पप्यावरती बोली लावण्यात आली होती, पण पप्याची खेळी विनय जगदाळे मात्र या ठिकाणी सक्सेस ठरतोय आणि पुन्हा एकदा पेडमकर चढाईसाठी असणार आहे. पेडमकर, जर पप्यानं ही खेळी जर सक्सेस केली असती, यशस्वी झाली असती तर चित्र खूप उलट दिसलं असतं. हो हो हो, सुनील घाणेकरची पुन्हा एकदा चूक, कारण असं चित्र असताना
हार्दिक आभार आणि अभिनंदन. धन्यवाद.
नितेश शिर्के पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. नितेशची खेळण्याची खरंच लकब वेगळे, एक चांगला प्रभाव पाडण्याचं काम करताना मित्रांनो शेवटपर्यंत स्वतःला सिद्ध करत असतो. प्रत्येक चढाई गणिक हमखास गुण प्राप्त करण्यासाठी तयार असणारा हा नितेश शिर्के या ठिकाणी मात्र असफलपणे आपल्या मैदानात दाखल होताना आपण पाहतोय. आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल म्हणून एक उत्तम दर्जाची चढाई करायची आहे ती जयेश लाड याला. जयेश लाडच्या खेळीवरती या सामन्याचं समीकरण बरंच अवलंबून असणार आहे. ज्या वेळेला तेज शरीरात चढाई हवी असेल त्या वेळेला जयेशचा वापर, या वेळेला मात्र जयेशला पुन्हा एकदा पकड. शेवटपर्यंत झुंज द्यायचे, पडला लढला आणि पुन्हा एकदा ताट मानेनं उभा राहिला. मैदानाच्या दिशेने जाताना आपण पाहतोय जयेश लाड, पण गुण मिळवताना मात्र त्याला या ठिकाणी सफलता येत नाही. आता मात्र तेजस शिंदे खोलवर चढाईनं आपण पाहतोय स्वप्नीलच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जातंय आणि समोर मात्र चॅलेंज दिलं जातंय या ठिकाणी बंटी विचारेकडून पुन्हा एकदा थोडीशी चूक होते, त्याला सपोर्ट मिळत नाहीये. तेजस शिंदे मात्र एक जबरदस्त खेळी करतोय. आता मात्र बंटी पुन्हा एकदा जबरदस्त खेळी करायची या ठिकाणी बंटीला पुन्हा एकदा पकड होतीये. अप्रतिम पकडीचं प्रदर्शन, एक संघ पण एक दिलानं पकड केली जाते, एक जुटीचं उत्तम नमुना आपण पाहतोय या ठिकाणी. आता मात्र पप्या, ज्याच्या मनावर मित्रांनो जराही भीती नाहीये, दडपण नाहीये, तो पप्या या ठिकाणी पप्याची खेळी पाहण्यासारखी आहे. ज्याला हात घालणार कोण हा मोठा प्रश्न चिन्ह या ठिकाणी. जर्सी क्रमांक 7, वा वा वा, काय खेळी करतोय, ज्यानं सर्वांची मनं जिंकण्याचं काम केलं मित्रांनो. या ठिकाणी नाक्या नाक्यात ज्याची चर्चा होणार, ज्याचं नाव खूप मोठं होणार, तो पप्या मात्र या ठिकाणी जबरदस्त खेळी करताना, पण प्रत्येक चढाई गणिक हमखास गुण प्राप्त करणारा जर्सी क्रमांक 6 नितेश मात्र सर्वांच्याच लक्षात राहणार, कारण ज्याची खेळी निश्चितच सुकाई देवी कुटरेसाठी आतापर्यंत उपयुक्त ठरते. एक चांगल्या खेळीनं प्रभावित करण्याचं काम करतोय तो नितेश शिर्के. दरम्यान मिडलाईनच्या आसपास येतोय आपल्या संघामध्ये दाखल होत असताना जयेश लाड. जयेश लाडची खेळी उत्तम दर्जाची होणं गरजेचं आहे. आतापर्यंत 2 टॅकल सक्सेस झालेले आहेत, पण जयेश मात्र लगातार चांगली खेळी करू शकतो. या ठिकाणी चेतन झगडेला टार्गेट करतोय आणि आता मात्र सुकाई देवी कुटरे कडून एक धुवाधार, एक विस्फोटक खेळी, एक चांगल्या खेळीचं प्रदर्शन करणारा, सुरेख चढाईच्या जोरावरती आपल्या संघाची स्थिती मजबूत करणारा हा चढाईपटू या ठिकाणी टार्गेट करतोय. निश्चितच एक उत्तम दर्जाचा अष्टपैलू खेळाडू पप्प्या मात्र मैदानाच्या बाहेर जाणार. जयेश लाड पुन्हा एकदा आपल्या हाती एक सूत्र घेतोय, स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं घेताना या ठिकाणी मात्र सक्सेस होतो का पाहायचं आहे. उत्तम दर्जाची चढाई करायची आहे. या ठिकाणी आपल्या संघासाठी फक्त आणि फक्त गुण घ्यायचा आहे आणि गुण घेण्यासाठी वाटेल ती कला आपल्या पावलामध्ये अंगामध्ये घेण्याची जबाबदारी स्वीकारणारा या वेळेला जयेश लाड पुन्हा एकदा असफलपणे आपल्या प्रांगणामध्ये दाखल होत असताना नितेश शिर्के चढाईसाठी असणार आहे. खोलवर चढाई करायची. बंटी विचारेच्या बाजूने जोरदार आक्रमण केले जाते. या ठिकाणी स्वप्नीलच्या वरती जोरदार हल्ला चढवला जातोय. दरम्यान गुण मिळतो का पाहायचंय, तसं मात्र घडत नाहीये. या ठिकाणी मोठं अंतर तयार केलं जात आहे. लगभग या ठिकाणी मानाई देवी तळवडे या संघाकडून उत्तम प्रकारचा प्रतिकार होणं गरजेचं आहे. या सामन्यामध्ये जर कमबॅक करायचं असेल आपल्याला, जर महामुखा अनेक मातब्बर खेळाडू हा सामना पाहण्यासाठी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर आज निर्णायक दिवस, कारण आज या दिवशी स्पष्ट होणार प्रथम क्रमांकाचा दावेदार कोण, द्वितीय क्रमांकाचा दावेदार कोण, तृतीय क्रमांक कोणाला मिळणार, चतुर्थ क्रमांक कोण पटकावणार, हे समीकरण उलगडण्यासाठी आजचा हा निर्णायक दिवस असणार आहे. दरम्यान बंटी गोळे पुन्हा एकदा चढाईसाठी आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. यावेळेला पुन्हा एकदा नितेश शिर्के. एक हाती विजय कसा संपादन करायचा असतो आणि मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची तयारी कशी करायची असते याचं एक उत्तम उदाहरण असेल तर नितेश शिर्के याचं नाव आवर्जून घ्यावंसं वाटतं. आता मात्र नितेश पुन्हा एकदा संयमी खेळी करताना एक सुरुवातीला हल्ला चढवला गेलाय, सुरुवातीला जोरदार आक्रमण केलं गेलं आणि आता मात्र स्वतःला एक चांगल्या स्थितीमध्ये या ठिकाणी निश्चित अनुभवायला मिळते ते नितेश शिर्के याला. चढाईसाठी असणार आहे तो बंटी. थर्ड रेडचा बजर केला जातो. Do or die साठी बंटी कुळेचा वापर केला जातो. मित्रांनो, आपली सुटका करण्यासाठी बंटीला मात्र शेवटपर्यंत प्रयत्न करावा लागणार आहे, एक शर्तीची झुंज करावी लागणार आहे. आणि या ठिकाणी मात्र कोपरा रक्षक कमालीचा उत्तेजित होतोय आणि अँकल होल्ड सतेज नसल्यामुळे मैदानाच्या बाहेर जातोय. Do or die pressure चढाई आहे. या चढाईचं प्रेशर कदाचित नितेश आपल्या मनावरती घेतो का पाहायचं. निश्चितच एक जोरदार आक्रमण नितेशला करायचं असतं आणि प्रत्येक चढाई गणित हमखास गुण प्राप्त करणारा हा मात्र नितेश लगातार पुन्हा एकदा गुण घेण्यासाठी तयार होतो का पाहायचा. हाताच्या सहाय्यानं मात्र या ठिकाणी गडी टिपण्यासाठी आतुर असणारा नितेश मात्र ज्या वस्तूला हात लावणार ते सोनं होते आणि आता मात्र सोन्याची खाण असणारा जर्सी क्रमांक 7 मानाईचा लाडका पप्या. हा पप्या ज्या वेळेला आक्रमण करतो ना मित्रांनो, तेव्हा या ठिकाणी सामना संपण्यासाठी 4 मिनिटांचा कालावधी शिल्लक असताना नितेशचं तेज तर्रार आक्रमण, पुन्हा एकदा जोरदार आक्रमण केले जाते. जर या खेळामध्ये कमबॅक करायचं असेल, पलटवार द्यायचा असेल, पुन्हा एकदा या खेळामध्ये वापसी करायची असेल तर मात्र मानाई तळवडेकडून पप्या आणि या ठिकाणी जयेशनं महत्वपूर्ण खेळी करणं गरजेचं आहे. 10-26 खूप मोठं अंतर. या आघाडीमध्ये जर बिघाडी आणण्याचं कोणी काम करणार असेल तर त्याचं नाव असेल जयेश लाड. मात्र जयेश लाड पुन्हा एकदा परत नितेश शिर्के रेड व्हॅलिड करतोय आणि पुन्हा एकदा आपल्या मैदानाच्या दिशेने परत जाण्यासाठी तयार होतोय. संपूर्ण वेळ खर्ची घालताना 3 मिनिट आणि 17 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना एक जबरदस्त वातावरण आपल्या बाजूने तयार केलं जात आहे. आता मात्र चॅलेंज केलं जात आहे की हे आव्हान मोडीत काढण्यासाठी मानाई तळवडे या संघाला सुपर डुपर चढाई करावी लागणार. एक उत्तम क्षेत्र रक्षणाच्या जोरावरती आपल्या बाजूने सामना झुकवण्यासाठी तयार व्हावं लागणार. अशा या परिस्थितीचा फायदा उठवण्यासाठी जर्सी क्रमांक 11 राज चव्हाण चढाईसाठी असणार आहे. एक मजबूत चढाई करावी लागणार. छोटा एक बडा धमाका, do or डायचा बजर वाजला जातोय राजसाठी. या ठिकाणी मात्र निश्चित विनय जगदाळे आणि तेजस शिंदेला टार्गेट करतो का पाहायचं. चेतन झगडेच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जातंय. लगातार पद्धतीनं स्वतःवरचा दबाव झटकून टाकण्यासाठी तयार असणारा शेवटच्या क्षणापर्यंत काउंटडाऊन झाल्यानंतर मात्र थोडस या ठिकाणी उत्तेजित होतोय. आता मात्र चेतन आपलं काम पूर्ण करतोय. शेवटच्या क्षणापर्यंत एक चांगली झुंज देणारा राज चव्हाण मात्र मैदानाच्या बाहेर दाखल होतोय. आता मात्र 4 गडी मैदानात सुनील घाणेकर, पप्या कदम, बंटी विचारे आणि जयेश लाड. खूप मोठं अंतर तयार होतोय. 2 मिनिट आणि 7 सेकंदाचा निर्णायक सत्रामधला कालावधी शिल्लक असताना जयेश लाड 1 मिनिट आणि 46 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना 10-27 अशी परिस्थिती निर्माण असताना पेडमकर चढाईसाठी आहे. Do or डायचा बजर वाजला जातोय. 4 खेळाडू मैदानात असताना आपण पाहतोय सुनील घाणेकर, पप्या कदम आणि विरुद्ध बाजूला आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेनं क्षेत्र रक्षण करताना आपण पाहतोय तो जयेश लाड आणि सोहम म्हणजे बंटी विचारे.
शांत खेळ, एक धीराचा खेळ, संयमाचा खेळ या ठिकाणी आपण पाहतोय तो पेडामकर कडून. आता मात्र आक्रमण वाढवलं जाणार. पप्प्यावरती हल्ला चढवला जातोय. जोरदार आक्रमणाच्या जोरावरती पप्प्या मात्र या ठिकाणी पेडामकरची ही खेळी समाप्त होते. मैदानाच्या बाहेर जावं लागतंय आणि आता मात्र बंटी गोळे चढाईसाठी आहे. नितेश शिर्के चढाईसाठी असणार आहे. नितेश आतापर्यंत नितेशने उत्तम कामगिरी केलेली आहे, कारण मुख्य चढाईपटू म्हणून आपल्या या संघासाठी एक चांगलं योगदान देण्याचं काम केलेलं आहे. उत्तम कामगिरीच्या जोरावरती आपण पाहतोय आपल्या संघाला एक योग्य दिशेने नेण्याचं काम केलंय आणि खऱ्या अर्थानं महामुकाबल्याचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व क्रीडा शौकीनांचं मनपूर्वक स्वागत असेल. जवळजवळ एक पाऊल मजबूत ठेवण्यात यश मिळतंय ते सुकाई देवी कुटरे संघाला. औपचारिकता केवळ बाकी आहे. या ठिकाणी निश्चितच चित्र स्पष्ट होतंय. केदारनाथ आंबतखोल.